सरकार फक्त पाच वर्षासाठी नसतात धोरणात्मक कार्यक्रम घ्यायचे असतात मी अनेक वेळा विचार करते आणि मी खूप घरगुती भाषण करते आता आणि मनापासून करते मला खूप वेळा असं वाटतं की चला बारामतीत एवढा विकास कळला ते म्हणतात पण त्याला मतं का नाही पडली मग नो इट्स अ व्हेरी सिरियस इश्यू हा <laughs> no, खूप गांभीर्याने घ्यायचा विषय हसण्याचा विषय नाही आहे तुम्ही विचार करून बघा मी खूप याचा विचार केला की दोन वेगळी पॉलिसीज होत्या एका नेत्यांनी नोकरी आणली एका नेत्यांनी एम आय डी सी केली एका नेत्यांनी पाण्याचे प्रश्न सोडवले एका नेत्यांनी सामाजिक परिवर्तन केलं दुसऱ्या नेत्यांनी रस्त केले आणि नवीन बिल्डिंगे बांधल्या लोकांना नोकरी पाहिजे पाणी पाहिजे सामाजिक परिवर्तन पाहिजे त्यांना फक्त बिल्डिंगा नको आहेत रस्ते नको आहेत त्या रस्त्यानी जर माझ्या पोराला नोकरी मिळणार नसली त्याला पगार मिळणार नसला तर काय करायचं आणि कुणाला गेले ते रस्ते मोठे मोठे रस्ते झाले समृद्धी महामार्ग मी व मी अभ्यासू बोलते प्लीज माझी विनंती आहे मी कुणावरही टीका करत नाही मी स्वतः आत्मचिंतन केलंय त्याचं कारण का असं कसं झालं असं हूच कसं जगतं जर तुम्ही म्हणता म्हणजे परवा भरणेमामांचं भाषण ऐकलं मामा म्हणले मी पाच हजार कोटी रुपये आणले विश्वास तक्कच झाले म्हटलं एका तालुक्यात पाच हजार कोटी मी माहिती मागवली म्हटलं पता तो चले पाच हजार कोटी काय जोक नाही मला एक कोटी मध्ये शून्य किती माहिती नाही पाच हजार तुम्ही बँकवाले सांगा हो। आणि मी गांभीर्याने तुम्हाला सांगते हो। सत्ता येते जाते निवडणूक येते जाते माझ्या राज्याची कधी तुम्ही कर या लोकांच्या बद्दल कधी तुम्ही करणार विचार आणि कोणी कुणावर उपकार करत नाही हो हे जे सांगतात ना आम्ही दिवस रात्र काम करतो आम्ही आग्रह केला होता का काय आम्ही तुमच्या दारात आलो होतो तुम्हाला ना आमदार आणि मंत्री बनायची मग खरं काम काय उपकार करताय आमच्यावर खरंच आहे ही माइंडसेट बदली पाहिजे विचार करायची पद्धत बदलली पाहिजे कष्ट सगळेच करतात हेच करतात का फक्त कष्ट करता सगळेच करतात लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळे बंद झाला मी सकाळी लवकर उठतो म्हटला दूधवाला पण उठतो इट्स <laughs> फॅक्ट <It's a fact. laughs> किती वाजता दादा तुम्ही किती वाजता उठता <laughs> कोण चार लात तुम्ही चारला उठता मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो मी लवकर अरे मी कशाला डरू तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता उठा माझा नाही आहे तिला चा करायला लागतो इट्स अ फॅक्ट हे बघा आदरणीय पवार साहेब आजपर्यंत कधी भाषण केलं असं की लकार, ल, ल, मा, मी लवकर उठतो मी आजारी आहे माझं वय झालं तेवलं म्हणतात हे माझं वय नाही काढायचं